नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते stitch_withme या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आपल्यापैकी बऱ्याच जणींना blouse तर खूप छान शिवता येतात, पण काही कस्टमरच्या बाबतीमध्ये एक प्रॉब्लेम येत असतो. आपण प्रत्येक ब्लाऊजची कटिंग व्यवस्थित करतो आणि तो शिवतोही खूप व्यवस्थित, पण तरीही आपल्याकडे एखादा कस्टमर तरी असा येतो की त्याचं असं म्हणणं असतं की माझ्या हुकेकडच्या साईडचा जो गळा आहे तो थोडासा लूज पडतो आणि नेमकं ही जी हुकेकडची साईड असते ती आपली दिसणारी असते आणि हाच गळा उतरतो. आपण तर ब्लाऊजचं कटिंग व्यवस्थित केलेलं असतं, शिवलंसुद्धा नेहमीप्रमाणेच असतं, बाकीच्या कस्टमरला blouse तर व्यवस्थित बसतात, मग असं एखाद्याच कस्टमरच्या बाबतीमध्ये का होतं हे मात्र आपल्याला कळत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये याच्यावर आपण solution बघणार आहोत. ब्लाऊजच्या मागच्या भागाचं माप मी टाकून घेतलेलं आहे आणि हा प्रिन्स कट blouse आहे म्हणून इथे मी पेपर कटिंग वापरलेलं आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल की प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पेपर कटिंग असं कसं वापरलंय. इथे 36 साईजचं पेपर कटिंग वापरून मी 38 साईजचं blouse शिवणार आहे, म्हणून इथे अर्धा इंचाने मी वाढवून घेतलेला आहे. पेपर कटिंगच्या बाबतीमध्ये जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही माझे दुसरे व्हिडिओ पाहू शकता, मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देऊन ठेवते. बाहीसाठी मला एवढ्या उंचीचं कापड लागणार आहे म्हणून मी इथून कट करून घेते. प्रिन्सेस कट blouse शिवण्याची माझी एकदम सोपी पद्धत आहे की एकदम अर्ध्या तासामध्ये सुद्धा आपण blouse शिवू शकतो. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी असेच युजफुल व्हिडिओज मी आणत असते आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आपल्या ब्लाऊजचा जो गळा लूज पडतोय तो आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये सुद्धा कधी कधी होतो तर कटोरी ब्लाऊजमध्ये सुद्धा होतो. त्यामुळे प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये सुद्धा काय करायचं आणि कटोरी ब्लाऊजमध्ये सुद्धा आपण त्याच्यावर काय उपाय करायचे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहत राहा. मागच्या आणि पुढच्या भागाचं मी कटिंग करून घेतलेलं आहे. बाहीचं इथे कटिंग करण्यासाठी उरलेलं कापड घेतलेलं आहे. एका साईडने कापड थोडं कमी पडणार आहे त्यामुळे तिथे जॉईंट द्यावा लागणार आहे. कमी पडलेल्या जागी इथे कापडाचा जॉईंट देऊन घेते, त्यानंतरच आपण बाहीला आकार देऊन कट करूया. अस्तरचं कटिंग इथे झालेलं आहे. आता blouse पीस जे आहे ते मी कट करून घेते. इथे मी थोडंसं एक्स्ट्राचं कापड ठेवूनच कट करते. अस्तर आणि blouse पीस मी पहिले जोडून घेणार आहे, त्यानंतर त्याच्या साईडला जो शिल्लक राहिलेला कापड आहे तो सुद्धा कट करून घेणार आहे. बाहीचं कटिंग करायचं राहिलेलं आहे, त्यापूर्वी मी बाहीचं कटिंग सुद्धा करून घेणार आहे. बाही उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन असं मी बंद बाजूकडून खूण करून घेतली.
तेच माप या बाजूने टाकून सुद्धा मी 2.5 इंचावर खूण करून घेतली. 38 साईजचं blouse आहे म्हणून इथे बाहीची रुंदी मी 9.5 इंच घेते. ब्लाऊजला शिलाई मार्जिन मी 1.5 इंच ठेवलेलं आहे म्हणून इथे मी 1.5 इंचावर सुद्धा मार्क करून घेणार आहे. आणि हे जे 1.5 इंचाचं मार्किंग आहे त्या ठिकाणापासूनच आपल्याला बाहीला आकार द्यायचा आहे. बाहीला आकार देताना असं वरच्या बाजूने व्यवस्थित गोलाकार करायचा आहे. बंद बाजूकडून जवळपास अर्धा ते 1 इंचापर्यंत आपल्याला अंतर सोडायचं आहे आणि खालचा आकार द्यायचा आहे. दंडघेराचं सुद्धा मी मार्किंग करून घेतलं आणि त्यानंतर हे कटिंग करून घेते. मागच्या व्हिडिओमध्ये मी बाहीचं कटिंग करत असताना ते थोडंसं फास्ट केलं होतं, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाहीचं कटिंगसुद्धा व्यवस्थित दाखवलेलं आहे. इथे बाहीच्या सेंटरवर सुद्धा मी मार्क करून घेतलं आहे. बाहीच्या मागच्या बाजूचा जो आकार आहे तो कट केल्यानंतर पुढच्या बाजूचा जो आकार आहे तो मी आता इथे कट करते. अस्तरचे सर्व भाग मी blouse पीसवर जोडून घेतलेले आहेत. ब्लाऊजचा मागचा भाग, पुढचा भाग आणि बाह्या. आता इथे आपल्याला पुढचा भाग पहिले तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी खालच्या बाजूने इथे मी 4 इंचावर मार्क करते. त्यानंतर हे जे 4 इंचाचं मार्किंग केलेलं आहे त्याच्या दोन्ही बाजूला मी 1-1 इंचावर मार्क केलं. त्याचप्रमाणे वरच्या बाजूला मी 4.5 इंचावर मार्किंग करून घेतलं आणि या ठिकाणी हे तिन्ही जे पॉईंट आहेत हे जोडून घेतले. आता हा जो टक्स पॉईंट आहे त्या ठिकाणी मी आकार दिलेला आहे आणि हे कटिंग करून घेणार आहे. तुम्हाला जर हे एकदम डिटेलमध्ये बघायचं असेल तर तुम्ही माझा प्रिन्सेस कट ब्लाऊजचा जो व्हिडिओ आहे तो बघू शकता. त्या व्हिडिओमध्ये प्रिन्सेस कट ब्लाऊजची जी कटिंग आणि स्टिचिंग आहे ती मी एकदम सविस्तर पद्धतीने सांगितलेली आहे. कट केलेले दोन्ही भाग मी इथे जोडून सुद्धा घेतलेले आहेत. आता याला हुक पट्टी आणि लूप पट्टी लावण्यासाठी मागच्या गळ्याचा जो आकार होता त्या ठिकाणी जे कापड उरलेलं होतं तो कापड वापरते. जास्त रुंदीचं कापड मी लूपसाठी वापरणार आहे, तर कमी रुंदीचं जे कापड आहे ते हुक पट्टीसाठी वापरणार आहे. हुक पट्टी लावताना आपण नेहमी असं सरळ पट्टी लावून घेत असतो, पण आपला हा उजव्या साईडचा गळा थोडासा उतरतोय म्हणून इथे मी 0.25 इंचावरती मार्क करून घेतलं. आणि आता हे जे मार्किंग आहे या ठिकाणापासून आपल्याला खालीपर्यंत पट्टी लावायची आहे. मी ज्या कस्टमरचं हे blouse शिवते त्या कस्टमरला हा गळा लूज पडण्याचा अजिबात प्रॉब्लेम नाही आहे, त्यामुळे मी या ठिकाणी सरळच पट्टी लावणार आहे. पण तुमचा जर हुकेकडच्या साईडचा गळा लूज पडत असेल तर तुम्ही 0.25 इंच भाग सोडून मग पट्टी लावायची आहे. फक्त वरच्या बाजूनेच 0.25 इंच अंतर सोडायचं आहे. वरून थोडंसं तिरकस आल्यानंतर खाली सरळच पट्टी लावायची आहे. इथे मी दोन्ही भागांना हुकपट्टी आणि लूपपट्टी लावून घेतलेल्या आहेत. या दोन्ही भागांना खालच्या बाजूने सुद्धा मी पट्टी लावून घेणार आहे. तसंच मागचा भाग सुद्धा मी तयार करून घेतला आहे.
आता मागच्या आणि पुढच्या भागाचा जो शोल्डरचा भाग आहे तो आपल्याला जोडायचा आहे. शोल्डर जोडत असताना मी इथे अर्धा इंचावरती सरळ शिलाई मारून घेते. दोन्ही शोल्डरवर इथे मी सारख्याच अंतरावर शिलाई मारते. ब्लाऊजचा गळा लूज पडू नये म्हणून या ठिकाणी सुद्धा आपण एक उपाय करणार आहोत. या ठिकाणी दोन्ही अंतर मी सारखेच घेतलेले आहेत. आता ब्लाऊजची जी उजवी बाजू आहे त्या ठिकाणी इथे मी शिलाईपासून पाव इंचावरती खूण करून घेतली आणि अशी तिरकस रेष आखून घेते. डाव्या बाजूला मात्र जी अर्धा इंचावर सरळ टीप होती त्याच ठिकाणी मी टीप मारते, पण उजव्या साईडला मात्र पाव इंचाने तिरकस शिलाई मारली आहे. गळा लूज पडू नये म्हणून आपण हुकपट्टी लावताना काळजी घेतली, तसंच शोल्डर जोडताना सुद्धा काळजी घेतलेली आहे. अजूनही काही उपाय आहेत ते आपण पुढे पाहूया. ब्लाऊजला गळपट्टी लावण्यासाठी मी अशा पद्धतीने तिरकस पट्ट्या काढून घेणार आहे. गळ्याला पट्टी लावण्यासाठी किंवा गोट तयार करण्यासाठी नेहमी अशा पद्धतीने तिरकस पट्ट्याच काढायच्या. अशा तिरकस पट्ट्या वापरल्यामुळे गळा लूज पडत नाही आणि एकदम परफेक्ट गळा तयार होतो, कारण तिरकस पट्ट्या ज्या असतात त्या एकदम स्ट्रेचेबल असतात. आता ह्या पट्ट्या जर आपल्याला जोडायच्या असतील तर आपण सरळसुद्धा जोडू शकतो, पण ह्या पट्ट्या जोडण्यासाठी मी त्या अशा पद्धतीने ठेवल्या आहे. या ठिकाणी काटकोन तयार झालेला आहे. या टोकापासून तर या टोकापर्यंत आता मी शिलाई मारणार आहे. पट्ट्या जोडण्यासाठी ही पद्धत एकदम परफेक्ट पद्धत आहे. यामुळे एकाच ठिकाणी कापड जाड तयार होत नाही. शिलाई मारल्यानंतर एक्स्ट्राचं जे कापड आहे ते मी असं कट करून घेते आणि नंतर ही पट्टी आपण सरळ करून बघूया किती व्यवस्थित ती तयार झालेली आहे. माझ्या उजव्या साईडला आपण आता पट्ट्या लावत जायचं आहे. पुन्हा ही पट्टी मी अशी काटकोनातच ठेवली आहे आणि या टोकापासून या टोकापर्यंत शिलाई मारते. उजवीकडच्या बाजूनेच आता आपल्याला ज्या इतर पट्ट्या आहेत त्यासुद्धा अशाच पद्धतीने जोडून घ्यायच्या आहेत. गळ्याला पट्टी लावण्याच्या अगोदर आपण हुक पट्टीचं माप टाकून घेऊया. हुक आणि लूप पट्टी इथे 7.5 इंचाची मी ठेवणार आहे. मार्किंग केल्यानंतर आपण या ठिकाणापासून गळ्याला थोडासा गोलाकार द्यायचा आहे. आकार देत असताना फक्त खालच्या बाजूनेच द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने तो दिलेला आहे. रेग्युलरली ब्लाऊजच्या गळ्याला आकार देत असताना मी अशाच पद्धतीने त्याला आकार देत असते, पण उजव्या साईडचा गळा लूज पडू नये म्हणून मी इथे उजव्या साईडला थोडंसं आतल्या बाजूने आकार दिलेला आहे. ज्या ब्लाऊजला आपल्याला लूज पडण्याचा प्रॉब्लेम फेस करावा लागतोय त्या ब्लाऊजसाठी आपण अशा पद्धतीने पसरट आकार न देता असा आतल्या बाजूने आकार द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण रेग्युलर ब्लाऊजला जसं गळ्याला पट्टी लावतो किंवा गोट लावतो त्याचप्रमाणे या ब्लाऊजला सुद्धा लावून घ्यायची आहे.
हुकेकडच्या साईडने आपला गळा लूज पडू नये यासाठी आपण पहिले हुक पट्टी लावत असताना वरच्या बाजूने पाव इंच अंतर सोडून आपण तिरकस हुक पट्टी लावली. शोल्डर जोडत असताना सुद्धा आपण उजव्या बाजूने खालच्या बाजूला पाव इंच अंतर ठेवून तिरकस शिलाई मारली. पट्टी लावल्यानंतर मी हा शिल्लकचा भाग कापून घेते. मी जेव्हा गळ्याला गोलाकार दिलेला होता त्यावेळेला हा आकार कापून घेतला असता आणि त्यानंतर पट्टी लावली असती तरीसुद्धा चाललं असतं, पण माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणेच मी ही पट्टी लावलेली आहे आणि तुम्ही सुद्धा तुमच्या सवयीप्रमाणे ती लावू शकता. फक्त गळ्याचा आकार देत असताना उजव्या साईडने मी ज्या पद्धतीने आतल्या बाजूने गळ्याचा आकार दिला होता त्याच पद्धतीने गळ्याचा आकार तुम्ही पहिले द्यायचा आहे आणि त्यानंतर तुमच्याच पद्धतीने तुम्ही गळपट्टी किंवा गोठ लावू शकता. आता या ब्लाऊजच्या गळ्याला पट्टी लावून झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता उजव्या बाजूला मी थोडासा आतून आकार घेतलेला होता तरीसुद्धा इथे छान गोल गळा तयार झालेला आहे आणि blouse रेडी झाल्यानंतर सुद्धा हा गळा जो आहे तो अजिबात लूज पडणार नाहीये. तर आता मी जे काही उपाय सांगितले ते तुम्हाला प्रिन्स कट ब्लाऊजच्या बाबतीत सांगितले आणि इथे ब्लाऊजचा एकदम परफेक्ट गळा सुद्धा तयार झालेला आहे. आता हे katori Blouse आहे आणि तुमचे जे कस्टमर आहे त्यांचं जर कटोरी ब्लाऊजचा उजव्या साईडचा जर गळा लूज पडत असेल तर त्यासाठी काय काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर आधीच्या ब्लाऊजला आपण ज्या पद्धतीने हुकपट्टी लावली होती त्याच पद्धतीने इथे हुकपट्टी लावायची आहे. इथे पाव इंच अंतर सोडून मग तिरकस पट्टी लावायची आहे. पण ज्या वेळेला साईड पीस आणि कटोरीचा भाग जोडत असतो त्यावेळेला सुद्धा या ठिकाणी थोडंसं जास्त शिलाई मारायची आहे आणि खाली थोडंसं तिरकस येऊन नेहमीप्रमाणे अर्धा इंचावर शिलाई मारायची आहे. म्हणजेच वरच्या बाजूने थोडंसं शिलाई मार्जिन जास्त ठेवायचं आहे आणि खालच्या बाजूने रेग्युलरच ठेवायचं आहे. आधीच्या ब्लाऊजमध्ये आपण ज्या पद्धतीने मागचा आणि पुढचा भाग जोडत असताना थोडंसं तिरकस शिलाई मारली होती त्याचप्रमाणे या ठिकाणी मागचा आणि पुढचा भाग जोडत असताना पाव इंच जास्त अंतर ठेवून तिरकस शिलाई मारायची आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजला गळपट्टी लावत असताना मी ज्या पद्धतीने तिरकस पट्ट्या लावल्या होत्या त्याच पद्धतीने तिरकस पट्ट्या इथे वापरायच्या आहे. तसंच गळ्याला आकार देत असताना सुद्धा तो फक्त थोडासाच द्यायचा आहे, जास्त खोलगट द्यायचा नाहीये. नाहीतर आपण रेग्युलर ब्लाऊजला असा पसरट थोडासा आकार करत असतो. जर आपला गळा थोडासा मोठा होत असेल किंवा लूज पडत असेल तर फक्त कटोरीच्या भागालाच आकार द्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला यातून थोडं जरी शिकायला मिळालं असेल तर कमेंटसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.